बघता बघता वर्ष झालं, क्षणात सुगंधी फूल उमलू लागलं. बघता बघता वर्ष झालं, क्षणात सुगंधी फूल उमलू लागलं. पहिलं हसू, पहिलं पाऊल, पहिला गोड आवाज. पहिलं हसू, पहिलं पाऊल, पहिला गोड आवाज. आयुष्याचं नवगीत कसं रंगू लागलं. बघता बघता वर्ष झालं, क्षणात सुगंधी फूल उमलू लागलं. पहिल्या महिन्यात झोपेच्या स्वप्नात परी होतीस तू. पहिल्या महिन्यात झोपेच्या स्वप्नात परी होतीस तू. आईच्या कुशीत शांत अशी झोपली होतीस तू. आईच्या कुशीत शांत अशी झोपली होतीस तू. तुला बघून मला तेव्हा माझे आईबाबाच आठवले. तुला बघून मला तेव्हा माझे आईबाबाच आठवले. म्हणून काय देवाने माझ्यासाठी तुला पाठवले. म्हणून काय देवाने माझ्यासाठी तुला पाठवले. दुसरा महिना आला, हलकेच हसलीस तू. दुसरा महिना आला, हलकेच हसलीस तू. प्रेमाने हाक दिल्यावर डोळे चमकू लागलीस तू. प्रेमाने हाक दिल्यावर डोळे चमकू लागलीस तू. आजीने मस्त तेव्हा तुला रोज तेल मालिश केले. आजीने मस्त तेव्हा तुला रोज तेल मालिश केले. आंघोळ घालून तुला बाहुलीसारखे सजवले. आंघोळ घालून तुला बाहुलीसारखे सजवले. तिसरा महिना आला, हातपाय हलवू लागलीस तू. तिसरा महिना आला, हातपाय हलवू लागलीस तू. हळूहळू नव्या जगाची ओळख करू लागलीस तू. हळूहळू नव्या जगाची ओळख करू लागलीस तू. लाडक्या आत्यांकडून तर खूप कौतुक झालं. लाडक्या आत्यांकडून तर खूप कौतुक झालं. बारसं करून नीरजा हे नाव तुला ठेवण्यात आलं. बारसं करून नीरजा हे नाव तुला ठेवण्यात आलं. चौथ्या महिन्यात आईचा आवाज ओळखू लागली. चौथ्या महिन्यात आईचा आवाज ओळखू लागली. गोड गोड आवाज मुखातून हळूच काढू लागली. गोड गोड आवाज मुखातून हळूच काढू लागली. पहिला शब्द तू दादा दादा म्हणाली. पहिला शब्द तू दादा दादा म्हणाली. बोबडे बोबडे बोल बोलून स्वतःच हसू लागली. बोबडे बोबडे बोल बोलून स्वतःच हसू लागली. पाचव्या महिन्यात खेळण्यांशी मस्त दोस्ती झाली. पाचव्या महिन्यात खेळण्यांशी मस्त दोस्ती झाली. लहान लहान हाताने माझे बोट हळूच धरू लागली. लहान लहान हाताने माझे बोट हळूच धरू लागली. मीनाक्षी व स्पृहाताईने तुला खूप खेळणी दिली. मीनाक्षी व स्पृहाताईने तुला खूप खेळणी दिली. शहाण्या बाळासारखी तू नेहमीच सगळ्यांशी वागली. शहाण्या बाळासारखी तू नेहमीच सगळ्यांशी वागली. सहाव्या महिन्यात पालथं पडायचा प्रयत्न चालू झाला. सहाव्या महिन्यात पालथं पडायचा प्रयत्न चालू झाला.
तुझा नव्याने लवचिक प्रवास सुरू झाला. तुझा नव्याने लवचिक प्रवास सुरू झाला. काका काकूंनी तर तुझे खूप लाड केले. काका काकूंनी तर तुझे खूप लाड केले. ध्रुव दादासोबत पहिले वहिले रक्षाबंधन पण झाले. ध्रुव दादासोबत पहिले वहिले रक्षाबंधन पण झाले. सातव्या महिन्यात मामासोबत उष्टावण झालं. सातव्या महिन्यात मामासोबत उष्टावण झालं. पपई केळी सगळं काही तोंडात आलं. पपई केळी सगळं काही तोंडात आलं. खाण्यापिण्याची तुला खूप आवड झाली. खाण्यापिण्याची तुला खूप आवड झाली. पण आईबाबांची तुला सांभाळण्यात तारांबळ झाली. पण आईबाबांची तुला सांभाळण्यात तारांबळ झाली. आठव्या महिन्यात गाणी लागली की थोडं थिरकू लागली. आठव्या महिन्यात गाणी लागली की थोडं थिरकू लागली. हात उंचावून तू ताल धरू लागली. हात उंचावून तू ताल धरू लागली. गोबऱ्या गोबऱ्या तुझ्या गालातून हसताना आता खळी पडू लागली. गोबऱ्या गोबऱ्या तुझ्या गालातून हसताना आता खळी पडू लागली. नववा महिना आला, रांगत रांगत घर फिरू लागली. नववा महिना आला, रांगत रांगत घर फिरू लागली. बाबांच्या मिठीत येऊन तू बसू लागली. बाबांच्या मिठीत येऊन तू बसू लागली. बाहेर फिरायला जाताना मागे मागे यायचीस. बाहेर फिरायला जाताना मागे मागे यायचीस. कडेवर घेतलं की लगेच खुश व्हायचीस. कडेवर घेतलं की लगेच खुश व्हायचीस. दहाव्या महिन्यात तुझे बोरन्हाण झाले. दहाव्या महिन्यात तुझे बोरन्हाण झाले. उभं राहायचे तुझे आता प्रयत्न चालू झाले. उभं राहायचे तुझे आता प्रयत्न चालू झाले. धडपड बघून आजी आजोबांना हसू आले. धडपड बघून आजी आजोबांना हसू आले. आणि हळूहळू तुझे पहिले पाऊल पडू लागले. आणि हळूहळू तुझे पहिले पाऊल पडू लागले. अकराव्या महिन्यात मामाच्या मांडीत बसून जावळ झाले. अकराव्या महिन्यात मामाच्या मांडीत बसून जावळ झाले. डोक्यावरच्या केसांचे ओझे थोडे कमी झाले. डोक्यावरच्या केसांचे ओझे थोडे कमी झाले. मामीने पण नवीन लूकसोबत नवीन ड्रेस दिला. मामीने पण नवीन लूकसोबत नवीन ड्रेस दिला. हळूच गालावर एक गोड गोड पापा दिला. हळूच गालावर एक गोड गोड पापा दिला. बाराव्या महिन्यात हे एक वर्षाचं झाड फुलत गेलं. बाराव्या महिन्यात हे एक वर्षाचं झाड फुलत गेलं. आणि बघता बघता वर्ष झालं, क्षणात सुगंधी फूल उमलू लागलं. आणि बघता बघता वर्ष झालं, क्षणात सुगंधी फूल उमलू लागलं. पहिलं हसू, पहिलं पाऊल, पहिला गोड आवाज. पहिलं हसू, पहिलं पाऊल, पहिला गोड आवाज. आयुष्याचं नवगीत कसं रंगू लागलं. बघता बघता वर्ष झालं, क्षणात सुगंधी फूल उमलू लागलं.